माझे नाव नम्रता आहे आणि मी एक पोलीस अधिकारी आहे. मी एक प्रामाणिक पोलीस अधिकारी असल्यामुळे पोलीस ठाण्यात माझे खूप कौतुक झाले. मला इथे काम करून 2 महिने उलटून गेले होते. या 2 महिन्यात खूप साऱ्या लोकांनी मला लाच देण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्यांना हे चांगलं शिकवलं की लाच देणं आणि घेणं हे पाप आहे. त्यामुळे या गुन्ह्यात मी तुम्हाला अटक करू शकते. मी अनेक केसेस हाताळल्या होत्या. पूर्ण प्रामाणिकपणे मी माझी ड्युटी करत होते की तेव्हाच एक अतिशय धोकादायक केस माझ्यासमोर आली. एके दिवशी एक तरुण मुलगी पोलीस स्टेशनमध्ये माझ्याकडे धावत आली आणि बोलू लागली की मॅडम, कृपया मला वाचवा, कृपया मला मदत करा, मी तुमच्यापुढे हात जोडते, कृपया मला त्या दुष्ट लोकांपासून वाचवा. त्या मुलीने जे सांगितले ते ऐकून मी थक्क झाले आणि मग मी तिला धीर दिला. तिला शांतपणे विचारले की तू एवढी घाबरलेली का आहेस? त्या मुलीच्या डोक्यावर ओरखडे होते आणि थोडेसे रक्तही निघत होते. मी म्हणाले की काय झालं तुझ्या डोक्याला? यावर ती बोलू लागली की मॅडम, मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेलं सगळं खरं खरं सांगते, परंतु तुम्ही लगेचच त्या गुन्हेगारांना अटक करा. तेव्हा मी माझ्या दुसऱ्या महिला अधिकाऱ्याला खुणावले आणि तिला रिपोर्ट लिहायला सांगितले. मी त्या मुलीला म्हणाले की हो, मला सांग कोणाच्या विरोधात तक्रार नोंदवायची आहे. तेव्हा अहवाल लिहिण्यासाठी तिने मला एका व्यक्तीचे नाव सांगितले आणि ते नाव ऐकून मला धक्काच बसला. माझा विश्वासच बसत नव्हता की सगळे लोक ज्या व्यक्तीचा इतका आदर करतात, ही मुलगी त्या व्यक्तीच्याच नावाने तक्रार देण्यासाठी आली होती आणि त्याच्यावर विविध आरोपही करीत होती. मी त्या मुलीला म्हणाले की तू काय बोलत आहेस ते तुला माहीत आहे का? तर ती म्हणाली की हो मॅडम, मला चांगलंच माहीत आहे, पण मला त्या व्यक्तीची हकीकतही तुम्हाला सांगायची आहे, जो मुलींना घरात ठेवल्यानंतर त्यांची किती वाईट अवस्था करतो. कारण त्या व्यक्तीच्या घरात माझ्यासमोर एका मुलीने आपला जीव गमावला आहे. ती गरीब मुलगी निष्पाप होती. तिच्या आईवडिलांनी तिला खूप भाग्यवान मानले की बाबांनी तिला त्यांच्या घरात राहण्याची परवानगी दिली, परंतु त्या घरात त्यांच्या मुलीवर किती अत्याचार झाले हे त्यांना माहीत नाही. ती बिचारी निरागस मुलगी ओरडत होती, रडत होती, पण तिचं कुणीच ऐकत नव्हतं. गरीब मुलगी सतत त्रास सहन करत राहिली आणि अखेर तिने आपला जीव सोडला. परंतु मला या ढोंगी बाबाचे वास्तव्य जगासमोर आणायचे होते, त्यामुळेच मी जीव धोक्यात घालून तेथून पळ काढला. आता मला मदत करणारे तुम्हीच आहात. मी तिला म्हणाले की बरं, मला सांग तिथे असं काय घडलं आणि तू ज्या मुलीबद्दल बोलत आहेस तिचे काय झाले? शेवटी बाबाजी त्यांच्या घरात राहणाऱ्या मुलींसोबत काय करतात? यावर ती मुलगी रडायला लागली आणि मग बोलू लागली की मॅडम, फक्त बाबाजीच नाही तर त्यांची पत्नी देखील एका खतरनाक अपराधीपेक्षा कमी नाही. ती अतिशय वाईट स्त्री आहे. मग त्या मुलीने तिची कहाणी सांगायला सुरुवात केली. ती बोलू लागली की माझं नाव रीमा आहे.
आणि मी एका गरीब कुटुंबातील आहे. मी माझ्या भाऊ आणि वहिनींसोबत त्यांच्या घरी राहत होते. माझे आईवडील 2 वर्षांपूर्वी एका अपघातात मरण पावले. खरं तर ते घर माझंही होतं, पण त्या घरात माझा हक्क मला कधीच मिळाला नाही. वहिनी आली त्या दिवसापासून तिने माझे हाल करायला सुरुवात केली. भाऊ देखील वहिनीचीच बाजू घेऊन बोलायचा. वहिनीचं वागणं माझ्याशी अजिबातच चांगलं नव्हतं. ती मला घरची सगळी कामं करायला लावत असे आणि मी लवकरात लवकर लग्न करावे अशी तिची इच्छा होती. पण माझे अजून वयच झाले नव्हते. माझ्यासाठी संबंध येणे सुरू झाले, पण प्रत्येक वेळी मी लग्नाला नकार दिला. भावाला अजूनही माझे जबरदस्ती लग्न करायचे होते. एके दिवशी माझी वहिनी मला बोलू लागली की पंडू बाबा गावात आले आहेत. पंडू बाबा कोण आहेत हे मला माहीत नव्हते, पण माझ्या वहिनीला माहीत असावे. वहिनी म्हणू लागली की अरे, पंडू बाबांना ओळखत नाही? ज्यांच्या मागे कोणी नाही अशा मुलींना पंडू बाबा आपल्या घरी आसरा देतात. जर तुला लग्न करायचे नसेल तर आमचे घर सोडून पंडूबाबाच्या घरी जाऊन त्यांची सेवा कर. त्यावेळी मी माझ्या वहिनीच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केले आणि मग मी शेजारच्या घरात जाऊन बसले. तेव्हा शेजारच्या मावशीने मला पंडूबाबांबद्दल सांगितलं. त्या बोलू लागल्या की तुझा भाऊ आणि वहिनी तुला खूप त्रास देतात, मग तू पंडूबाबांच्या घरी जाऊन राहा. तुला माहीत आहे का, पंडूबाबांच्या घरी राहणाऱ्या मुली खूप नशीबवान असतात. असे ऐकले आहे की ज्या मुलीने पंडूबाबांच्या घरी 2 महिने घालवले तर तिचे लग्न एका चांगल्या कुटुंबात होते आणि ती आयुष्यभर आनंदी राहते, कारण बाबाजी तिच्यासाठी पूजा अर्चा करतात. मी शेजारच्या मावशीकडून पंडूबाबांबद्दल खूप स्तुतीसुद्धा ऐकली होती. आणि मग मी दुसऱ्या दिवशी बाजारात काही वस्तू घेण्यासाठी गेले, तेव्हा तिथल्या बायकाही पंडूबाबांबद्दल बोलत होत्या. हा बाबा पूर्वी दुसऱ्या गावात राहत होता, पण आता त्यानं आमच्या गावात घर केलं होतं आणि घरात तो फक्त बायकोसोबत राहतो. आणि असंही ऐकलं होतं की तो गरीब आणि निराधार मुलींना आपल्या घरात राहायला जागा देतो. हे सर्व बोलणं ऐकून माझ्या मनात विचार आला की माझी वहिनी मला नेहमी त्रास देते, मग मी का नाही पंडूबाबांच्या घरी जाऊन राहावं? मग असेच एक दिवस मुलाकडील लोक मला भेटायला आले आणि माझ्या वहिनीने जबरदस्तीने माझं लग्न जमवलं. पण मला हे लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे मी त्याच्याशी लग्न करण्यास स्पष्ट नकार दिला. पण तरीही माझा भाऊ आणि वहिनीला माझे लग्न करायचेच होते. तेव्हा मी घरातून पळून जाऊन पंडूबाबाच्या घरी जाऊन राहण्याचा विचार केला, कारण असंही तिथे माझ्यासारख्या अनेक मुली होत्या ज्या त्यांचं आयुष्य तिथे जगत होत्या. मी माझ्या घरातून पळून बाबाजींच्या घरी गेले. बाबाजी त्यांच्या भक्तांजवळ बसले होते. तेव्हा मी त्यांच्यासमोर हात जोडून म्हणाले की बाबाजी, कृपया मला इथे राहण्याची परवानगी द्या. मला माझ्या घरात राहायचे नाही. माझा भाऊ आणि वहिनी जबरदस्तीने माझे लग्न लावत आहेत.
बाबांनी माझे सांत्वन केले आणि समजावून सांगितले की आता तू आमच्या घरी राहा. येथे तुला घालण्यासाठी कपडे, खाण्यासाठी अन्न आणि राहण्यासाठी जागा दिली जाईल आणि इथे तुला प्रत्येक चांगले काम शिकवले जाईल, जे प्रत्येक चांगल्या व्यक्तीने केले पाहिजे. जेव्हा तिथल्या लोकांनी पाहिले की बाबा माझ्यासोबत खूप दयाळूपणे वागत आहेत, तेव्हा तिथले सर्व लोक त्यांचे कौतुक करू लागले. ते म्हणाले की मुली, तू खूप भाग्यवान आहेस. तुला बाबाजींनी आपल्या घरात स्थान दिले आहे. देव सर्वांना तुझ्यासारखे भाग्य देव. आमच्या कुटुंबातील मुलींनाही बाबाजींच्या घरी येण्याची संधी मिळो, नाहीतर बाबाजी सगळ्यांनाच घरात स्थान देत नाहीत. तू लाचार होतीस म्हणून तुझे काम झाले. सर्वजण बाबांसमोर त्यांची स्तुती करत होते, कारण बाबाजींची प्रतिमा चांगली होती. मलाही वाटले की बाबा खरोखरच खूप चांगले व्यक्ती आहेत. पण तिथे राहायला लागल्यावर मला कळलं की तो किती वाईट आहे. तो चांगला माणूस नव्हता. खरं तर या जगात त्याच्यापेक्षा वाईट कोणीही असूच शकत नाही. या गावातील सर्व लोक बाबांचा खूप आदर करतात. जेव्हा मी त्या बाबांच्या घरी गेले तेव्हा माझा भाऊ आणि वहिनी मला तिथे न्यायला आले नाहीत. तुझी बहीण पंडूबाबांच्या घरात गेल्याचे गावकऱ्यांनी त्यांना सांगितले होते. तसेही त्यांना तेच हवे होते. आता त्यांना माझ्यापासून सुटका मिळाली होती. बाबांनी मला सोबत ठेवलेल्या बाईच्या स्वाधीन केले. ती मला रूममध्ये घेऊन गेली आणि मग मी पण घरी असल्यासारखे कपडे घातले आणि मला घरचे काम करायला सांगितले. बाबांचं खूप मोठं घर होतं, त्यामुळे सगळी कामं तिथे राहणाऱ्या मुली करत असत. तर त्यांची बायको आमच्यावर राणीसारखी हुकूमत गाजवायची. मला पहिल्याच दिवशी खूप कपडे धुवावे लागणार हे काम देण्यात आले. घरातील कामे कशी करायची हे मला चांगलेच माहीत होते, पण इतके कपडे धुणे माझ्या क्षमतेत नव्हते. मी कसे तरी ते कपडे धुवून दिले, पण प्रचंड उष्णतेमुळे आणि इतके कपडे धुवावे लागल्याने माझी तब्येत बिघडली आणि पहिल्याच दिवशी मी आजारी पडले. मला झोपायला खोली देण्यात आली. घरातील खोल्या अगदी कारागृहासारख्या बनवल्या होत्या. समोर कारागृहाचे छोटे लोखंडी सळे होते. खरं तर हा एक प्रकारचा तुरुंगच होता, कारण इथे येणारी मुलगी स्वतःच्या इच्छेने बाहेर जाऊ शकत नव्हती. मग मला माझ्या समोरच्या खोलीत एक मुलगी असह्य अवस्थेत दिसली. तेव्हा मला आश्चर्य वाटले. ती खूप तरुण मुलगी होती. ती जवळपास 16-17 वर्षांची असावी. ती खूप अशक्त दिसत होती. तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे होती आणि ती तिच्या खोलीत खराब अवस्थेत पडली होती. ती मुलगी दिसायला खूप सुंदर होती. मी तिच्या जवळ गेले आणि तिला विचारले की बहीण, तुला काय झाले आहे? तुझी तब्येत बरी नाही का? तू कुठून आली आहेस? माझं बोलणं ऐकून ती मुलगी वेदनेने उठून बसली आणि म्हणाली की हो, मी शेजारच्या गावची आहे. मी म्हणाले, बरं, तू शेजारच्या गावातून आलीस. मी तिला म्हणाले की तू खूप सुंदर आहेस. या कमकुवत अवस्थेतही तू इतकी सुंदर दिसत आहेस. मग जेव्हा तू सामान्य असशील तेव्हा तू किती सुंदर दिसत असशील. यावर तर ती म्हणाली की माझे सौंदर्यच तर माझे शत्रू झाले आहे. मग ती मला बोलू लागली की असं वाटतंय की तुला आज इथे आणले गेले आहे, कारण आजच्या आधी मी तुला इथे कधीच पाहिलं नव्हते. मी म्हटलं, आणलं गेलं म्हणजे काय? मी स्वतः इथे आले आहे. माझा भाऊ आणि वहिनी जबरदस्तीने माझे लग्न लावून देत होते, म्हणूनच मी त्या लोकांपासून सुटका करून इकडे पळत आले.
इथे आरामात आयुष्य जगावं असं वाटलं. असेही गावातील सर्व लोक पंडूबाबांची खूप स्तुती करतात. यावरती मुलगी माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली की तू स्वतःला खूप मोठ्या दलदलीत ओढून घेतले आहेस. हा बाबा आणि त्याची बायको खूप वाईट लोक आहेत. इथे मुलींच्या इज्जतीशी खेळले जाते. गावातील लोकांना वाटते की बाबा खूप चांगले आहेत, पण तुला माहीत नाही की बाबा या मुलींना 2 महिने सोबत ठेवतो. तो त्यांचा वापर करतो आणि त्याची बायको त्या मुलींना घरातील सर्व कामे करायला लावते आणि जेव्हा मुली जुन्या होतात तेव्हा तो त्यांना शहरात नेतो आणि विकतो. अशा प्रकारे बाबांना भरपूर पैसा मिळतो. लोकांनी मुली कुठे गेल्या असे विचारल्यावर बाबा त्यांना पैसे देऊन सांगतात की मी तुमच्या मुलींची लग्न शहरात करून दिली आहे, ती खूप आनंदात जगत आहेत. पण मला आश्चर्य वाटते की गावकरी इतके साधे लोक आहेत की या बाबांच्या बोलण्याने प्रभावित होऊन त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतात. आपल्या मुली बाबांच्या स्वाधीन केल्यानंतर त्यांनी कधीही त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत नाही, इथे येऊन भेटण्याचा प्रयत्नही करत नाही, विचार करत नाही की आपण आपल्या मुलींना पाहावे, त्या कोणत्या स्थितीत आहेत आणि बाबांनी आपल्या मुलींची लग्ने लावले असतील तर बाबांनी त्यांच्या मुलींची लग्न कुठे, कोणत्या मुलासोबत आणि कोणत्या कुटुंबात केले आहे ते पाहावे. पण आपल्या मुली बाबांच्या स्वाधीन केल्यावर ते लोक हे सर्व विसरतात. त्यांचा या बाबांवर आंधळा विश्वास आहे आणि हा बाबा त्यांचा विश्वास मारत आहे. बाबांनी त्यांना सक्त मनाई केली की जर तुम्ही लोकांनी मागे वळून तुमच्या मुलीला पाहण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या मुलींचे भविष्य खराब होईल आणि येणारे आयुष्य खूप वाईट होईल. मला इथे येऊन फक्त 15 दिवस झाले आहेत. मला माहीत आहे की माझ्यासोबतही असेच होणार आहे, कारण मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी अनेक मुलींना बाबांना येथून घेऊन जाताना पाहिले आहे. बिचारी मुलगी खूप रडते, पण तिच्याकडे लक्ष दिले जात नाही. बाबांना कोणी पाहू नये म्हणून अनेकदा मुलींना रात्रीच्या अंधारात नेले जाते. मी जास्त सुंदर आहे म्हणूनच बाबा रोज रात्री माझी इज्जत खराब करतात. पतीबद्दल सर्व काही माहीत असूनही त्याची पत्नी त्याला थांबवत नाही. हे दोघेही पती पत्नी कुटुंबाच्या नावाखाली मुलींच्या इज्जतीशी खेळत आहेत. मुलींची ही तस्करी होत आहे. या मुलीने मला तिचे नाव सरू सांगितले. मी तिला विचारले की पण तू इथे कशी काय पोहोचलीस? तर ती म्हणाली की इतरांप्रमाणे माझ्या आईवडिलांचीही पंडूबाबांवर प्रचंड श्रद्धा आहे. मला माझे शिक्षण पूर्ण करायचे होते, पण माझ्या आईवडिलांनी मला शिक्षण पूर्ण करू दिलं नाही. एके दिवशी मी खूप आजारी पडले तेव्हा गावातील लोकांनी सांगितले की तुमच्या मुलीला शेजारच्या गावातल्या पंडूबाबांकडे घेऊन जा, तिची तब्येत पूर्णपणे ठीक होईल. माझ्या आईने गावातल्या अनेक लोकांकडून पंडूबाबांच्या कर्तृत्वाबद्दल ऐकले होते. असेही आमच्या गावातील अशिक्षित लोक बाबांवर जास्त विश्वास ठेवतात आणि त्यांना डॉक्टरकडे जायला आवडत नाही. आईनेही मला बाबांकडे आणलं. बाबांनी माझ्याकडे 2 मंत्रांचा उच्चार केला आणि म्हणाले की तुझी मुलगी बरी होईल. बाबा माझ्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होते. मग जेव्हा आम्ही दोघी आई आणि मुलगी तिथून उठलो आणि निघायला लागलो तेव्हा बाबांनी आईला विचारले की तुम्हाला तुमच्या मुलीला माझ्याकडे सोडायला आवडेल का? मी तुमच्या मुलीचे भविष्य सुधारेन. तुमच्या मुलीच्या कुंडलीत दोष आहे. भविष्यात तिचे आयुष्य खूप भयंकर असणार आहे. हे ऐकून माझी आई घाबरली आणि बाबाजींसमोर हात जोडून म्हणाली की बाबाजी, जर तुम्ही माझ्या मुलीला तुमच्याकडे ठेवले तर मी माझ्या मुलीला खूप भाग्यवान समजेन. माझ्या मुलीचे आयुष्य चांगले होईल, कारण मी ऐकले आहे की तुमच्याकडे आलेल्या सर्व लोकांच्या मुलींचे लग्न शहरातील मोठ्या लोकांशी झाले आहे आणि ते त्यांच्या सासरच्या घरी राज्य करत आहेत. पण मला काय भीती वाटत होती माहीत नाही. मी माझ्या आईला समजवण्याचा प्रयत्न केला की मला बाबांजवळ सोडू नको, मला स्वतःकडे घेऊन जा. पण आईने माझं ऐकलं नाही. तिने मला समजावून सांगितलं की तू बाबांसोबत राहिलीस तर तुझे आयुष्यही सुधारेल. असेही आम्ही गरीब लोक आहोत. आमच्यासारख्या गरीब लोकांमध्ये तुझे लग्न झाले तर आमच्यासारखेच तू पण सासरी जाशील आणि गरिबीचे जीवन जगशील. मी हे फक्त तुझ्या फायद्यासाठी सांगत आहे. मी घरी जाऊन तुझ्या बाबांची परवानगी घेईन, पण तू तोपर्यंत इथेच थांब. मी आईला म्हणाले की आई, प्लीज मला सोडून जाऊ नकोस, मी पण येते तुझ्याबरोबर. आत्ता तू मला तुझ्यासोबत घेऊन जा. पण आईने ऐकले नाही आणि मला बाबाजींकडे सोडले. मला माहीत होते की माझे वडील मला बाबाजींच्या घरी राहण्याची परवानगी देतील आणि मग तेच झाले. शेवटच्या वेळी माझे पालक मला भेटायला आले आणि त्यांनी मला बाबाजींसोबत राहून आनंदी जीवन जगण्याचा आशीर्वाद दिला. बाबाजींनी माझ्या आईवडिलांना सांगितले होते की आता त्यांच्या मुलीला भेटायला येण्याची गरज नाही, कारण ती 2 महिने आमच्यासोबत राहणार आहे. त्यानंतर आम्ही तिचे लग्न शहरातील एका चांगल्या व्यावसायिकाच्या मुलाशी लावून देऊ आणि तुम्हाला तुमच्या मुलीच्या लग्नाचे फोटो दिले जातील. माझे आई-वडील खूप आनंदाने येथून निघून गेले. जणू काही त्यांची मुलगी त्यांच्यापासून दूर गेली नाही तर त्यांनी खूप मोठा जॅकपॉट जिंकला आहे. या ढोंगी बाबाच्या हाती आपली मुलगी सोपवणाऱ्या माझ्या आई-वडिलांची मला खंत वाटते. सरू तिची गोष्ट सांगताना खूप रडत होती आणि म्हणत होती की आता तू तुझ्या खोलीत जा, कारण सर्व मुली आपापल्या खोलीत आहेत की नाही हे तपासण्यासाठी एक बाई इथे येते. जर त्या बाईने येऊन तुला माझ्या खोलीत बसलेलं पाहिलं तर तुला याची शिक्षा होईल. माझ्याशी बोलल्याबद्दल तुला शिक्षा व्हावी अशी माझी इच्छा नाही. त्या मुलीचे बोलणे ऐकून मी शांतपणे माझ्या खोलीत आले आणि अंथरुणावर पडून तिच्याकडे ओल्या डोळ्यांनी पाहत होते, कारण तिची कहाणी खूपच दुःखद होती. आता मला माझं काय होणार अशी भीती वाटायला लागली. मी माझ्याच पायावर कुऱ्हाडीने वार केले होते. दुसऱ्या दिवशी सर्व मुलींना कामाला लागायला सांगितल्याचा दिवस आला होता. सरू पण तिच्या खोलीतून बाहेर येऊन काम करत होती. सरू आणि मला साफसफाईचे काम देण्यात आले. आम्ही दोघी मालकिनीच्या खोलीत साफसफाई करायला गेलो होतो. तेव्हा मी सरूला म्हणाले, की सरू, आपल्याला इथून पळून जावं लागेल, त्याशिवाय आपली सुटका होणार नाही. माझ्या बोलण्यावर सरू हसली आणि बोलू लागली की तुला काय वाटतं, मी इथून पळून जाण्याचा प्रयत्न केला नाही? मी इथून पळून जाण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, पण मी प्रत्येक वेळी अपयशी ठरले. आणि तू तुझ्या कामात लक्ष दे, नाहीतर मालकीन येईल. सरू आणि मी साफसफाई करत असताना अचानक टेबलावर ठेवलेले काचेचे फ्लॉवर पॉटचे भांडे चुकून जमिनीवर पडले आणि तुटण्याचा मोठा आवाज झाला. सरूने घाबरून माझ्याकडे पाहिले आणि मीही तिच्याकडे पाहिले. सरू म्हणू लागली की काय केलंस? तुला माहीत नाही की मालकीन तुला यासाठी मोठी शिक्षा देईल. सरूने पटकन मला मागे ढकलले आणि तिथून दूर जाण्यास सांगितले. तू इथून जा, मला पटकन हे सर्व साफ करू दे. तिने मला जबरदस्तीने खोलीबाहेर पाठवले. तेवढ्यात अचानक मालकीनबाई खोलीत आली आणि विचारले की हा सगळा आवाज कशाचा आहे? सरू पडलेल्या फ्लॉवर पॉटमधून ग्लास उचलत होती. ती रागाने सरूच्या जवळ गेली आणि सरूला तिच्या केसातला पकडून मारायला लागली. तेव्हा मी पटकन मालकिनीकडे गेले आणि सरूला सोडवण्याचा प्रयत्न केला. मी म्हणाले, मालकीन, तिचा दोष नाही, हे सर्व मी केलं आहे. यावर तिने मला जोरात ढकलले आणि म्हणाली की तू इथून निघून जा, माझ्यामध्ये कोणी येऊ नये, जर तू मध्ये आलीस तर चांगले होणार नाही. तिने मला जबरदस्तीने खोलीबाहेर ढकलले. बिचारी सरू मोठ्याने ओरडत होती आणि रडत होती. मी पण रडत होते आणि जोरात दरवाजा वाजवत होते आणि म्हणत होते, प्लीज मालकीन, सरूला काही करू नका, यात तिचा दोष नाही. मालकिनीने तिच्यावर काठीने इतका जोरदार प्रहार केला की ती गरीब मुलगी जखमी झाली. तिच्या ओरडण्याचा आवाज बाहेर ऐकू येत होता आणि मी वेदनेने रडत होते आणि विचार करत होते की बिचारा सरूचे काय झाले माझ्यामुळे. खूप वेळाने बाबांची बायको बाहेर आली आणि मला बोलू लागली की या मुलीला इथून नेऊन तिच्या खोलीत सोड आणि तू कामाला लाग, नाहीतर मी तुझी अवस्था तिच्यासारखीच करेन. मी पटकन सरूला उचलून घेतलं. त्या बिचाऱ्या मुलीला चालताही येत नव्हतं. मी तिला आधार दिला आणि तिला तिच्या खोलीत घेऊन गेले आणि तिला म्हणाले की सरू, तू माझा दोष स्वतःवर का घेतलास? तर ती म्हणाली की इथे येऊन माझे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. रोज मी इथे कोणत्या ना कोणत्या अत्याचाराला बळी पडत आहे, पण तू कालच इथे आलीस. माझ्यासोबत जे घडतंय तेच तुझ्या बाबतीत घडावं असं मला वाटत नव्हतं. मी तुला विनंती करते की जर तुला इथून सुटण्याचा मार्ग दिसत असेल तर कृपया इथून निघून जा, कदाचित देव तुला साथ देईल. हे अतिशय धोकादायक ठिकाण आहे. यावर मी सरूला म्हणाले की मी आता इथून पळून जाण्याचा प्रयत्न करणार नाही आणि जर मी इथून पळ काढला तर मी तुला माझ्यासोबत नेईन. यावर सरू म्हणू लागली की मी इथून गेल्यावर काय करू, माझे तर सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. मग ती बेडवर पडली आणि म्हणाली की आता तू जा इथून, तुला इथून जायला उशीर झाला तर तुझे काय होईल ते तुला माहीत आहे. मी सरूच्या खोलीतून परत आले आणि माझे काम करू लागले, पण माझे मन पुन्हा पुन्हा सरूकडे जात होते. त्या गरीब मुलीला खूप वेदना होत होत्या, तरी इथल्या इतर मुलींसोबत तसं घडत नव्हतं जसं सरूच्या बाबतीत घडत होतं आणि याचे कारण फक्त बाबांचे मन सरूवर पडले होते. असे काम करत असताना रात्र झाली तर एक बाई माझ्या खोलीत आली आणि मला म्हणाली की चल उठ, बाबांनी बोलावलंय. तिच्याकडून हे ऐकून मी खूप घाबरले.
कारण मला माहीत होतं की बाबा मला रात्री खोलीत का बोलवत आहेत. सरूच्या बाबतीत जे काही घडलं होतं ते मला आठवायला लागलं आणि आता माझ्यासोबतही तेच होणार होतं. मी तिथे जाणार नाही म्हणून जोरजोरात ओरडू लागले, तर ती बाई मला मारायला लागली आणि म्हणाली की तुला जावंच लागेल, कारण तू इथे आली आहेस म्हणून तुला हे सगळं सहन करावंच लागेल. मी म्हणाले नाही, काहीही झाले तरी बाबांच्या खोलीत जाणार नाही. मी जोरजोरात रडत होते. सरू मला वाचवण्यासाठी तिच्या खोलीतून बाहेर आली तेव्हा त्या बाईने सरूलाही मारायला सुरुवात केली आणि ती म्हणाली की आता तुम्ही दोघेही बाबांच्या खोलीत जाल. आम्ही दोघांनी त्या बाईला ढकलून दिले आणि आम्ही दोघे तिथून पळू लागलो. परंतु त्या बाईने आरडाओरडा केला, या मुली पळत आहेत, त्यांना पकडा. तो आवाज ऐकून बाबा आणि त्यांची बायको पण आली. आम्ही दोघेही पळून जाण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा संपूर्ण घरात एकच गोंधळ उडाला होता. तिथल्या बायकांनी आम्हाला कसं तरी पकडलं होतं. आता आम्हा दोघांनाही बेदम मारहाण केली जात होती. सरू बाबाला खूप वाईट बोलत होती की ढोंगी बाबा, या निरागस मुलीला सोडून दे. तू माझ्याशी काय केलेस याचा न्याय तर देव करेल. मी तुम्हा दोघांना माफ करणार नाही आणि देवही तुम्हाला कधी माफ करणार नाही. पण मी तुझ्यापुढे हात जोडते की या मुलीला जाऊ दे. मला माहीत आहे की इथे खूप मुली आहेत, पण ही मुलगी खूप निरागस आहे, तिच्या मागे कोणी नाही. पण जेव्हा बाबा आणि त्यांच्या पत्नीने सरूला हे सर्व सांगताना पाहिले तेव्हा बाबांच्या पत्नीने सरूचे केस ओढले आणि इतके जोरात ओढले की बिचारी मुलगी व्यथित झाली. मी तिला वाचवायला पुढे निघाले होते की तेवढ्यात बाबांनी माझ्या तोंडावर जोरात थप्पड मारली आणि त्याने त्याच्या बायकोला इशारा केला. तेव्हा त्याच्या बायकोने सरूला काठीने मारहाण करण्यास सुरुवात केली. ती सरूला एवढ्या वाईट रीतीने मारत होती की मी बघू शकले नाही. मी सरूला वाचवू शकेन यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले, पण असे काहीही होऊ शकले नाही. बाबांनी मला जबरदस्तीने त्यांच्यासोबत खोलीत नेले. मी वारंवार ओरडत होते, प्लीज तिला सोडा, प्लीज आम्हाला सोडा, आम्हाला कोणीतरी वाचवा. पण कदाचित या सगळ्याचा काही उपयोग नव्हता. सरूला इतकी दुखापत झाली होती की ती बेशुद्ध होऊन जमिनीवर कोसळली आणि बाबांनी मला जबरदस्तीने खोलीत नेले. त्या रात्री बाबांच्या हस्ते माझ्या मानाचा लिलाव झाला. मी बाबांच्या खोलीत होते तेव्हा दोन महिला आल्या आणि मला माझ्या खोलीत घेऊन गेल्या. मी सरूच्या खोलीकडे पाहिलं तर ती रिकामीच होती. सरू अजून तिथे आली नव्हती. रात्रभर सरू कुठे आहे याची मला काळजी वाटत होती. तिला तिच्या खोलीत का आणले नाही? पण नंतर सकाळी सत्य उघड झालं की सरू हे जग सोडून गेली आहे. बाबांच्या बायकोने तिला एवढी मारहाण केली होती की बिचारी मुलगी जखमी झाली आणि जीवनाची लढाई हरून मला सोडून गेली. तिच्या मृत्यूवर मी खूप रडले, पण मी ठरवलं होतं की या बाबाला मी शिक्षा करणारच. सकाळी बाबांनी सरूच्या आई-वडिलांना फोन केला होता आणि त्यांना सांगितले की तुमची मुलगी आजारी होती आणि खूप तापामुळे तिने हे जग सोडले. आम्ही तिच्यावर खूप उपचार केले पण ती वाचू शकली नाही. तिचे आई-वडील तिला भेटायला आले. ते वाईटरित्या रडत होते. बाबांनी सरूचा मृतदेह त्यांच्या स्वाधीन केला. जेव्हा त्यांनी सरूचा चेहरा पाहिला तेव्हा ते म्हणाले की तिच्याकडे पाहून असे वाटत नाही की ती तापाने मरण पावली आहे.
कारण तिच्या चेहऱ्यावर वाईट निळ्या खुणा होत्या आणि तिच्या शरीरावर जखमाही होत्या. तुम्ही आमच्या मुलीचे काय केले असे ते ओरडू लागले. आज जेव्हा त्यांना त्यांच्या मुलीच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा ते त्यांच्या मुलीसाठी तळमळत होते. पण त्याआधी त्यांनी बाबांवर इतका विश्वास ठेवला होता की त्यांनी सरूकडे मागे वळून पाहण्याचा प्रयत्नही केला नव्हता. आज ते ढसाढसा रडत होते, पण त्यांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या मुलीचा मृतदेह पडला होता. बाबांनी पाहिल्यावर की हळूहळू या लोकांना कळू लागले आहे की त्यांच्या मुलीसोबत नक्कीच काहीतरी चुकीचे झाले आहे, म्हणून बाबा शांतपणे तिच्या पालकांना 2 लाख रुपये देत होते. पण ते म्हणाले की याचा अर्थ बाबाजी असा आहे की आमची मुलगी मेलेली नाही, तरी ते तिच्यासोबत काहीतरी चुकीचे झाले आहे. बाबा म्हणाले की आता तुम्हाला समजलेच आहे तर जास्त काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या मुलीचे आयुष्य असेच लिहिले होते, तिने हे जग सोडले आहे. हे पैसे ठेवा आणि तरी कमी वाटले तर जास्त देईन, पण हे कोणाला सांगू नका. बाबांचे बोलणे ऐकून सरूचे आई वडील आवाज करू लागले आणि म्हणाले की आम्ही गावाला सांगू की तू ढोंगी बाबा आहेस. तेव्हा बाबांनी पिस्तूल काढले आणि सरूच्या आई वडिलांसमोर दाखवली आणि म्हणाले की जर तुम्ही जास्त बुद्धी चालवण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हा सर्वांना ठार करेन. असे करा, तुमच्या मुलीचा मृतदेह इथून घेऊन जा आणि शांतपणे खड्ड्यात गाडून टाका. तुमची मुलगी मेली हे कुणाला कळू नये. जर तुम्ही दोघांनी हे केले नाही तर मी तुम्हा दोघांना ठार करेन. सरूचे आई वडील खूप घाबरले आणि मग त्यांनी सरूचा मृतदेह तिच्या पालकांच्या हवाली केला. सरूचे आई वडील सरूचा मृतदेह शांतपणे घेऊन गेले आणि तिला शांतपणे जमिनीत गाडून दिले. सरूचे आई वडील गरीब लोक होते, त्यांना बाबांना तोंड देता आले नाही, म्हणून ते आपल्या मुलीचा मृतदेह घेऊन तिथून रडत रडत निघून गेले. पण मॅडम, मला हे सगळं सहन होत नव्हतं, म्हणून मी काहीही करून तिथून पळून जाण्याचा निर्णय घेतला होता. मला माहीत होते की यावेळी माझ्या सुटकेचा परिणाम माझा मृत्यू होईल, पण खूप हुशारीने इथून निघून जावं असं मला वाटलं. मला सरूला न्याय मिळवून द्यायचा होता. जर मी देखील बाबांच्या किंवा त्यांच्या पत्नीच्या हातून मेली तर माझे रहस्य देखील गुपितच राहील, कारण माझे सुद्धा भाऊ आणि वहिनींनी कधीच मला भेटण्याचा प्रयत्न केला नाही. अशा प्रकारे या घरात काय चालले आहे हे कोणालाच कळणार नाही. मॅडम, पहाटे सर्वजण झोपलेले असताना मी शांतपणे घराच्या छतावर गेले आणि तिथून खूप उंचावरून उडी मारली. मला वाटले की माझे पाय तुटले तरी मी जीव गमावणार नाही. मला जिवंत राहून या बाबाचे सत्य जगासमोर आणायचे आहे. मी तिथून उडी मारली आणि जमिनीवर पडले. माझ्या पायांवर जखम आहेत, तुम्ही माझी दुखापत बघू शकता, पण मी तिथून कशी तरी लंगडत लंगडत परत आले आहे आणि तुम्हाला हे सत्य सांगत आहे. जर तुम्हाला माझ्या म्हणण्यावर विश्वास नसेल तर तुम्ही सर्वजण जा आणि सरूच्या पालकांना विचारा, कारण आता हा बाबा मला शोधण्याचा प्रयत्न करेल. मॅडम, मी तुमच्यापुढे हात जोडते, मी सगळं खरं सांगते. यावर मी तिला म्हणाले की ठीक आहे, मी तुझा रिपोर्ट नोंदवला आहे. मी माझ्या एका हवालदाराला सांगितले की या मुलीला आपल्या ताब्यात ठेवा, तिला बाहेर काढू नका.
कारण बाबांकडून तिच्या जीवाला धोका आहे. जोपर्यंत हे सर्व प्रकरण खरं आहे की खोटं हे कळत नाही तोपर्यंत तिचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. आम्ही चौकशीसाठी निघालो होतो. सगळ्यात आधी सरूच्या आईवडिलांकडे जायचे होते. आम्ही त्यांच्या घरी गेलो तेव्हा तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरून ते खूप रडत असल्याचे स्पष्ट झाले. आम्ही त्यांना त्यांच्या मुलीबद्दल विचारले. आम्ही म्हणालो की आमच्या पोलीस ठाण्यात पंडू बाबांवर FIR दाखल करण्यात आला आहे. हे ऐकून सरूच्या आईवडिलांना धक्काच बसला. ते म्हणाले की आमच्या गावात पंडूबाबांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची एवढी हिंमत कोणात आली आहे? मी म्हणाले, तुम्ही खरं बोललात तर तुमच्या मुलीला न्याय मिळू शकेल. तुमची मुलगी खरंच मेली आहे का? तेव्हा त्यांनी आधी नकार दिला, कारण त्यांना बाबांची खूप भीती वाटत होती. पण नंतर मी त्यांना म्हणाले की जर तुम्ही खोटे बोललात तर मी तुम्हालाही अटक करू शकते. असेही सत्य समोर आणणे ही आम्हा पोलिसांसाठी मोठी गोष्ट नाही. माझे बोलणे ऐकून ते घाबरले आणि माझ्या पाया पडून रडू लागले की त्यांच्या मुलीला बाबांनीच मारले आहे. आम्ही आमच्या मुलीला मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे नेले होते. आमच्या मुलीचे भविष्य सुधारावे अशी आमची इच्छा होती. पण एके दिवशी बाबा आमच्या मुलीला मारतील हे आम्हाला माहीत नव्हते. त्याने आमच्या मुलीचे काय केले कुणास ठाऊक. मग त्यांनी सांगितले की बाबांच्या सांगण्यानुसार त्यांच्या मुलीचा मृतदेह त्यांनी जंगलात पुरला आहे. पण आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या मुलीला जिथे पुरले होते ती जागा दाखवा. त्यांनी आम्हाला जागा दाखवली. आम्ही ती जागा खोदून घेतली आणि तिथून सरूचा मृतदेह सापडला. आम्ही तिचा मृतदेह फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवला होता. तिथून आलेल्या अहवालात तिला खूप मार लागल्याने दुखापत झाली आणि त्यामुळेच तिचा मृत्यू झाला आणि तिचा अनेक वेळा विनयभंग झाल्याचेही या अहवालातून सिद्ध झाले. तर आम्ही रीमाची चाचणी घेतली आणि हे स्पष्ट झाले की तिच्यासोबतही एकदा काहीतरी चुकीचे झाले होते. आता बाबांना अटक करण्यासाठी आमच्याकडे ठोस पुरावे होते आणि मग अशा प्रकारे मी बाबा आणि त्यांच्या पत्नीला अटक करून बाबांची सत्यता गावातील सर्व लोकांना दाखवली. त्या बाबांच्या टोळीत काही महिलांचाही समावेश होता. ही टोळी मोठी होती. या संपूर्ण टोळीला आम्ही अटक केली आणि त्या निष्पाप मुलींची सुटका करण्यात आली. अशा प्रकारे सरूला न्याय मिळाला होता. तर रीमाला तिच्या भाऊ व वहिनी यांच्याकडे सोपविण्यात आले. या भोंदू बाबांच्या बोलण्याने प्रभावित होऊन आपल्या तरुण आणि कुवारी मुलींना अशा लोकांच्या स्वाधीन करू नका अशी शिकवण आम्ही गावकऱ्यांना दिली होती. तुमच्या मुलींना कधीच ओझं समजू नका. जर तुम्हाला त्यांच्या भविष्यात सुधारणा करणारा कोणी हवा असेल तर ते त्यांचे पालक आहेत. या घटनेने गावातील लोक खूप घाबरले आणि त्यानंतर गावातील लोकांची विचारसरणी बदलली. बाबाजींच्या पत्नीलाही खूप कठोर शिक्षा झाली, कारण खरी अपराधी तर तीच स्त्री होती जिने सरूला बेदम मारहाण केली होती. मी रीमाच्या मदतीने हे प्रकरण हाताळू शकले. एवढं धाडस दाखवून बाबांचे सत्य सर्वांसमोर आणणाऱ्या रीमाच्या धैर्याला मी सलाम करते. आम्ही रीमाला सरकारकडून बक्षीस दिले होते. मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करू इच्छिते की कृपया तुमच्या मुलींना तुमच्याशिवाय इतर कोणाच्याही हाती देऊ नका, कारण जे पालक करू शकतात ते इतर कोणीही करू शकत नाही. आणि उरला त्यांच्या भविष्याचा प्रश्न, तर प्रत्येक व्यक्ती स्वतःचे भाग्य पहिल्यापासूनच लिहून आणतो. म्हणून कोणत्याही बाबाचे ऐकून त्याचे नशीब बदलणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.